बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर रामनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने कारवाई केली असून 1,23,000 रुपयांचा मांजा जप्त करण्यात आला. गौरव गोटेफोडे यांच्या विरुद्ध रामनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. 15 दिवसांवर आलेल्या मकर संक्रांतीमुळे चंद्रपूर शहरात पतंगबाजीला सुरुवात झाल्याने पोलिसांनाही नायलॉनसह इतर घातक मांजा विक्री करणाऱ्यांसह बाळगणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. चंद्रपुरात मकर संक्रांतीला पतंगबाजीला येणारे उधाण अनेकांच्या जीवावर बेतू शकत असल्याने रामनगर पोलीस सरसावले आहेत. आज रविवारी 1 वाजताच्या सुमारास एक व्यक्ती नगिनाबाग येथील अष्टविनायक पतंग सेंटरमध्ये नायलॉन मांजाची विक्री करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांना मिळाली. पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांच्या नेतृत्वात रामनगर गुन्हे शोध पथकाने सापळा रचून नगिनाबाग येथील अष्टविनायक पतंग सेंटरमध्ये छापा टाकला. पतंग सेंटरची झडती घेतली असता नायलॉन मांजाचे 104 बंडल आढळून आले. या कारवाईत 1,23,000 रुपयांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. गौरव गोटेफडे यांच्या विरुद्ध रामनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.